हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आत्ता आम्ही आहेत बारामतीत आणि आम्हाला यायला बघा संध्याकाळचे सात वाजल्यात, कारण दमादमाने आलो. आणि पप्पांचं काम चालू होतं घरात, म्हणजे नाही का पंप वगैरे मारायचं रानात गव्हाला. तर आता इकडं बसलेत पप्पा आणि मम्मी गेली आतमध्ये. तर आजीबाई पण आलेत बघा इकडं. तर तुम्ही कशाने आलात?
एस टीनं आलो.
एस टीने? ट्रेननं? ट्रेननं नाही आलात?
ट्रेननं हो.
हां, कशानं?
ट्रेननं आले. एस टीनं वाटतं आम्ही.
एस टीनं आलात वय?
हां.
रेल्वेने?
हाय, गाडीनं.
हां हां, गाडीनं नाही, रेल्वेने पण नाही, ट्रेनने पण नाही, गाडीनं आल्यात त्या.
गाडीनं आले बाप्पा आम्ही पहिले, मग एस टीनं आलो.
तर आता वाजले संध्याकाळचे सव्वा आठ आणि आपल्याला न टाईम घालवता आपल्याला जायचं आता राधाकड, कारण तिचा फोन आलता की वहिनी कधी यायची, आत्या कधी यायची.
आटो.
तर चला आता जाऊयात हॉस्पिटलमध्ये.
आणि कोण कोण चाललं?
तर आता इकडं मामी बनवतात स्वयंपाक आणि प्रियंका मामी पण आल्यात बघा. आता जायचं हॉस्पिटलमध्ये. इतक्या वेळ आम्ही घरीच होतो. तर चला मामींनी पण तिकडे डबा आणलाय राधाला न्यायला आणि इकडला चालू आहे स्वयंपाक. तर मामी काय येणार नाही तर, कारण आजी पण यायचं म्हणते तर, आणि बघू मग कसं होतंय. आजीला पण न्यायचं नाही तर त्यांना म्हणलं सकाळी या तुम्ही. आणि आपली आई तिकडेच आहे बघा हॉस्पिटलमध्ये. तर चला आता निघूयात. चला चला, पप्पा कुठे गेलं?
पप्पा गेलं गाडीकडे, बाहेर त्याच्यामुळं.
चला चला हो. आजीबाई तुम्हाला यायचं का?
गाडीवर
यायचंय पण गाडीवर जागा नाही, त्यांना म्हणलं तुम्ही सकाळ सकाळी या म्हणलं.
होय दुंग्या, तुला तुला यायचं होय.
गाडीवर कोण नाही आता.
हो का, आलो पप्पा बाहेर जाऊन आलं.
चला.
चला चला लवकर.
दर बिस्किट खायचं का ठेवू घरात?
आता आम्ही पोहोचलोय मेडिकल कॉलेजपाशी आणि सागर आणि मामी गेले तर ड्रॅगन फ्रूट आणायला. तर तर म्हणलं आपण पुढे जाऊ, पण आम्हाला काय माहिती नाही कुठे काय, त्यामुळे आम्ही बाहेरच थांबणार आहे. आणि मी पण इथंच होते बघा ॲडमिट, तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला आता जाऊ राधाकडं, मामीनी येतात मागणं. तर बघा आता आले तर मामीन हे पण, आणि ड्रॅगन फ्रूट पण आणले, दुर्गा पण आली संग. तर ओमाला नाही आणलं, त्याला ठेवलं <laughs> कृष्ण आहे ते, त्यामुळे राहिला.
त्याला ठेवला घरी सगळे ते आजारी पडले.
तर आता लिफ्टने जायचं तिसऱ्या मजल्यावर.
हा, अहो तिथं एक जण आहे मुलगी, आधी मुलगा आजारी नाही, मुलगी आजारी होती आणि मुलगा पण आला, त्याच्या नादाने मुलगा पण भाऊ आजारी पडला.
हां होय, ती पेशंट ती चहा द्यायला यायचं ना मामा, मम्मीला दिसलं.
मग कशाला म्हणलं अयो
<laughs> हंबी दुंग्या कुठे गेला दाजी? अय दाजी कुठे? दाजी कुठे?
दाजी गेला
दाजी गेला वर.
राधेकडे होय.
दाजी गेला राधूकड.
अहो वाट बघून ते सागर दाजी एकटाच गेला की वरती.
थांबवायची का नाही मग?
कशी थांबायची?
नाही कुठे काय चाललंय
ते काय चाललं
येतात का नाही? आला ग्राउंड. काय
माघारी रिटर्न
माघारी चाललं बाई.
नाही, ते चेक चेक करत होतो म्हणजे लोड चालतंय.
रिटर्न.
झाला पाहिजे.
काय खरं नाही.
बी बिल नाही बरं आपल्याला पडते.
हा तू किती जण होते, काहीतरी चेष्टा करायला लागला सागर पण नुसतं येड्यात पुस्तक
तीनला जायचं.
काय खरं नाही.
काढायचं.
नाही ती ब
है ना?
धुंग्या धुंग्या धरून बस,
ऐ,
आखी गप्प
धर धर धर.
चाललं.
अरे चालले.
आखी गप्प भरली होती.
भ्या वाटतंय काय?
आता राधू मला म्हणे मम्मी जाऊ नको घरी, तिला
वर टाकत तीनचा
हा.
न्यावं लागेल.
ए तीनचं ना भैया.
आहे साडेतीनशे.
कशी चलते, कशी चलते. कुठे कुठे
होय, पेशंट पेशंट दिसत ना मला.
राधू?
पेशंट मांडी झोपलं होतं.
पोरगी तर मम्मी आली म्हणून तर पोरगी लागली.
झोप झोप झोप, पेशंट आहे तू, झोप झोप झोप, पेशंट आहे तू.
कोबरा काढ खाल्लेला काय?
ए बघू हात, बघू हात. अयो
आत्या आली, दुखणंच गेलं तिचं.
होय, कुठनं गेलोय खरं काय?
अयो बया, अय
कुठं आज खाल्लं बघ आता तिने उठल्यावर.
काय घरी चल म्हणते काय?
हा, खाल्लं तिने, चपाती खाल्ली
तुक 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 आता कुठं चालवलं? अगं ये तुक.
त्यांनी दिलं खायला, पेशंटला देते ते खायला ते.
ह्यांच्या बघा किती गप्पा रांगल्यात.
एक पेशंट किती माणसं आले बघ. सकाळी मग कोण सुद्धा नव्हतं, मी आम्ही दोघीच होतो.
कशी सांगते पप्पांना.
पोरगी जी सकाळी झोपली तू गेल्या होती, आता मग अशी उठली.
सकाळी नाही, दुपारी म्हणा अडीच वाजता.
दुपारच की मग, दोन वाजता दोन वाजता झोपली.
हा, दोन वाजता.
दोन वाजता झोपली ती साडेपाच
पेशंट बेडवर तर निघूनच गेलं तिकडं. आत्या मामा आले की
तुम्ही आलता, मी गेल्यावर झोपली.
दोन वाजता आलती.
नाही, अडीच वाजता आलता.
आईने नवीन मैत्रीण बनवली हो का, इकडे बसल्यात बघा.
मी आले वाढू बसली होती.
काय तुमच्या गप्पा चालल्यात राधिका? काय म्हणते मामाला? हात दुखतोय का? हात सुजलाय किती? हा होय.
आता सलाईन सलाईन लावायचे म्हणते आता.
ती सुई बदलली की टाच फुगला, टाच
हा
सलाईन लावायची आता.
फुगला.
सगळ्यांना लावायचंय.
ते आणलेलं खा आता, ते केवीन ते आणले राधू.
हा, इथं हा, ओले ओले लय लावलं.
किती किती सुया लावल्या बघा.
इथं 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 इथं
तो दोनदा खुपसले. आधी रक्त काढलेलं होतं, परत फेल गेले,
हा
इथं इथं
परत इथं लावलं.
तिकडे नाही लावली चार जाग्या.
ते त्या दिवशी लावली होती पहिल्यांदा,
काय इथं ना
हा.
ते सुजला होता हात.
दुखतंय का?
आले आले मामाला बसली या धरून. आले आले माझ्याकडे आले आले आहे ना मग मामाकडे.
तर आता इकडे ड्रॅगन फ्रूट कापलेले मम्मीने आणि राधाला दिले. तर आता काय, आता इकडं बसायची नाही वाटतं. गप्पा चांगल्या रांगल्यात तिच्यान. तक दुर्गा तक दुर्गा. <laughs>
बरं झालं मला सुट्टी भेटली, जाऊ का मग मी घरी?
मला तर घरी तुला म्हणले आत्याला त्यांच्यापाशी कोण आहे?
राधू मी थांबू का ग इथं? होय ग राधा, मी थांबू का तुझ्यापाशी? हे लगेच हा करती.
तिला काय माहिती
नाही, काय म्हणलं काय
मला पण कोणतरी म्हणलं सागर का पूजा म्हणली काय माहिती.
काय ग?
आई घरी येणार.
होय.
काढलं मी गेलो तो सगळी आमच्या आवाजावर सगळी
आता ना बघा राधिकाला इंजेक्शन वगैरे दिले, सलाईन पण लावली या. राधिकाला म्हणलं तू आता झोपे जा, म्हणजे आम्ही जातो घरी.
इकडे आतीला बघा.
वरची वरची रगात निघतो मग हातात.
नाही म्हणते तो, कशी बघते लगेच. तू झोपी जा आता आणि जा की मग आम्ही घरी जातो की.
नाही.
हा मग आम्हाला घरी नको जायला का?
नाही.
तिलाच घ्या घरी चला, तिलाच घ्या सलाईन सहित घरी.
मग इथं स हा
दाजा आहे काढायला.
चल
दाजा काढतो, कपाटात
हा घरी
घरी का
काढतो राजा.
त्यांच्या
नाही बाबा.
हिला हिला बी सलाईन काढून बाहेर लावायचं वाढून नव्हतं
किती काढलं नाही आता.
झोपली होती.
मला सोयी फी सगळं काढायचं
धिंगाणा
होय ग राधिका, जाऊ का आम्ही घरी? हा घरी जायचंय की
झोपाट मागं लागेल माझ्या कृष्ण काय करत आता?
तिथं झोपतो.
तिथं झोपू होय.
इथं झोपतो.
हा.
नाही
आम्ही तो तिथे
तिथं फॅन लाय
हात लावून
फॅन आहे की वर.
इथं आता आई थांबणार आहे या.
लागत नाही ते खराब झालं
आई थांबणार आहे म्हणलं मग आम्ही कशाला, आम्ही सकाळी येतो की. सकाळ तुला खाऊ घेऊन येते की. तुला खायला काय आणायचं दुसरं काय खायला सांगितलंय अजून?
सहा वाजता ये.
हा
हा
सहा वाजता.
सहा वाजता येऊ होय.
सहा वाजता
नाही,
सहा वाजता ये.
सहा वाजता <laughs> सहा वाजता उठती होय.
चारलाच येणार आम्ही. ए ए ए ए दबरे
दुर्गा नुसतं धिंगाणा घालते, आल्यापासून पळते इकडे तिकडे बघा, तिला लय मजा वाटते.
ए
आज आज नातीचा धिंगाणा चाललाय.
हे दुर्गा तुला सुई देतो ना आवाज.
आणि डॉक्टर आहेत ना तिकडं आहेत बघा त्या रूममध्ये.
दुर्गट तिरकट बाय.
डिलेवरी झाली एका बाईची, दोन आवळी जावळी लेकरं झाले ते बघा दोन. आई म्हणली एक एक किलोचे आणि एक सव्वा किलोचे असे दोन आहेत.
लय कमी वजन.
मग त्या रूममध्ये उशीर झाला, डॉक्टर लोक तिथंच येते. व्यवस्थित असावं दोन्ही पण, चांगले व्हावं, तंदुरुस्त व्हावं.
जाऊ का राधू घरी?
ये खाटा खालना, ये खाटा खालना, खाल नाही खाल नाही खाट्याच
ती नगच म्हणते.
जाऊ दे, सकाळी येतो तुला.
येतो नाही.
ड्रॅगन फ्रूट आणि केवी आणती, ती पेशी वाढण्यासाठी चांगलं असतं. वहिनीला तीच मी खायला द्यायची. पाणी ना दोन लिटरची बाटली संपवायला लावायची.
तो चढली वर.
हे
तू किती पाणी पिली आज? हा नाही, तिला पाणी ती एक लिटर तरी प्यायला डॉक्टरांनी किती सांगितले.
दोन झाकणं दोन झाकणं.
जास्त सकाळचं.
कुठे
आम्ही आता जातो, काय उशीर झाला आलाय आम्ही, तास दीड तास झालं इथंच बसलो येऊन सगळेजण.
स्वयंपाक केला का करायचा सगळा?
आणि आता आम्ही जातो. आई जेवण करून घेऊन डबा आणला या. आता आम्ही सकाळच्या पारी येतो मागे. हाय ना राधिका, सकाळी येतो, सकाळ सकाळी येते.
हं? ना.
नाही नाही जायचं.
हे सकाळी येतो.
<laughs> मामा तिकडे बसल्या आल्यापासून माझ्यापाशी त्यांच्यापाशीच होते, उशीर गप्पा मारत होते, सुया कुठं कुठं लावल्या सांगत होते, दाखवत होती. हा काय म्हणतोय
तुला पडशील ना ग बाई, बस ना एका जागी.
काय?
वहिनी, दाजी तुला काहीतरी बोलतोय.
हे
होय.
होत आहे ना चांगलं पाहिजे पोराला.
बरं का आत्याला आणि मामाला म्हणा थांबा माझ्यापाशी.
ते ऐकून असं लगेच.
होय राधिका, ती म्हणते सगळीच थांबा.
या खाली. दुर्गा चल.
सगळे एवढ्याच नाही, हिंदी नाही थांबून देत.
चला.
आता ना सागर, स्वीटी, दाजी आणि शंभू खालीच आहे ना. मी नाही येणार नाही. मी आणि प्रियंका मामी नंतर या. ए तिला काढा बाहेर, तिला नाही न्यायची तिला. चल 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 चल, आपल्याला नाही जायचं बाबू. हे जाऊन बसली. बाय बाय सागर, नंतर ये फोन केल्यावरती न्यायला. चला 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 चला. मी, दुर्गा आणि प्रियंका आम्ही तिघी इथंच थांबलोय. हो आली प्रियंका राधिका पशी. राधिका म्हणते नको जाऊ आता, तू पण जाचीन गेली की, त्याच्यामुळे तिला सारखं माझ्याकडेच लक्ष ठेवते ती.
आई त्या बाळालाच बघू वाटतंय सारखं, लाल जरी झालंय सातव्या महिन्यात झालं.
हा लय भारी येत दोन. सातव्या महिन्यात झाले ना. ही गेली तिघ जण.
सातव्या महिन्यात माझ्या पोटात आग पडले बाई, मला आठवलं ते परत.
तुझं ना. चला तर आता व्हिडिओला करते इथं चेन, कारण आता ही पण गेली, आम्ही जाऊन बसतो राधिका पशी. ती काय जा हो काय पण आली राधिका पशी. कोण आहे ग? हा सगळीच आला तिकडं.
फक्त ती पोरग उभं राहिलं ना त्याची पोर येते.
हा बघितलं की आम्ही तिथं बसलो होतो की उशीर बघत होतो बाळ, बघितलं की आम्ही तिथं बसून.
आणि तो ती पोरगी पडेल दिसत नाही. ते ते पोर लेकराचे आहे तिकडे पोरांचं ते जाऊन झोपली खाटावर.
होय हा
बाळा पण झालं.
काय नाही अंगाला, काय नाही पायाला, काय नाही हात पायात
चला असू द्या.
तुला समजून सांगणार.
हातात.